जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद Dasbodh Dashak - 6 देवशोधन नाम. समास 6वा सृष्टी कथन नाम. श्रीराम समर्थ. सृष्टीपूर्वीच ब्रह्म असे, तेथे सृष्टी मुळीच नसे. आता सृष्टी दिसत असे, ते सत्य की मिथ्या. तुम्ही सर्वज्ञ गोसावी, माझी आशंका फेडावी, ऐसा श्रोता विनवी वक्तयासी. आता ऐका प्रत्युत्तर, कथेसी व्हावे तत्पर. वक्ता सर्वज्ञ उदार बोलता झाला. जीवभूता सनातन, ऐसे गीतेचे वचन, येणे वाक्ये सत्यपण सृष्टीस आले. यदृष्टम तन्नष्टम, येणे वाक्ये सृष्टी मिथ्यापणे, सत्य मिथ्या ऐसे कोणे निवडावे. सत्य म्हणो तरी नासे, मिथ्या म्हणो तरी दिसे, आता जैसे आहे तैसे बोलिजेल. सृष्टीमध्ये बहुजन, अज्ञान आणि सज्ञान, म्हणून या समाधान होत नाही. ऐका अज्ञानाचे मत, सृष्टी आहे ते शाश्वत, देवधर्म तीर्थव्रत सत्यची आहे. बोले सर्वज्ञाचा राजा, मूर्खस्य प्रतिमा पूजा, ब्रह्मप्रळयाच्या पैजा घालू पाहे. तव बोले तो अज्ञान, तरिका करिसी संध्या स्नान, गुरुभजन तीर्थाटन कासया करावे. श्लोक. तीर्थे तीर्थे निर्मल ब्रह्मवृंदम, वृंदे वृंदे तत्वचिंतानुवाद, वादे वादे जायता तत्वबोध, बोधे बोधे भासते चंद्रचूड. ऐसे चंद्रचूडाचे वचन, सद्गुरूचे उपासन, गुरुगीता निरूपण बोलिले हरे. गुरुसी कैसे भजावे, आधी तयासी ओळखावे, त्याचे समाधान घ्यावे विवेके स्वये. श्लोक. ब्रह्मानंदम परमसुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमल अचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. गुरुगीतेचे वचन, ऐसे सद्गुरूचे ध्यान, तेथे सृष्टी मिथ्याभान उरेल कैसे. ऐसे सज्ञान बोलिला, सद्गुरु तो ओळखिला, सृष्टी मिथ्या ऐसा केला निश्चयार्थ.
श्रोता ऐसे न मानी कदा, आधिक उठिला विवादा, म्हणे कैसारे गोविंदा अज्ञान म्हणतोसी. जीवभूता सनातनः ऐसे गीतेचे वचन, तयासी तू अज्ञान म्हणतोसी कैसा. ऐसा श्रोता आक्षेप करी, विषाद मानिला अंतरी, याचे प्रत्युत्तर चतुरी सावध परिसावे. गीतेत बोलिला गोविंद, त्याचा न कळे तुझ भेद, म्हणून या व्यर्थ खेद वाहतोसी. अश्वत्था सर्व वृक्षाणाम, माझी विभूती पिंपळ, म्हणून बोलिला गोपाळ, वृक्ष तोडिता तत्काळ तुटत आहे. श्लोक. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावकः, न चैनं क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. शस्त्राचेनी तुटेना, अग्निचेळी जळेना, उदकामध्ये कालवेना स्वरूप माझे. पिंपळ तुटे शस्त्राने, पिंपळ जळे पावकाने, पिंपळ कालवे उदकाने नाशिवंत. तुटे जळे बुडे उडे, आता ऐक्य कैसे घडे, म्हणून हे उजेडे सद्गुरुमुखे. इंद्रियाणाम मनश्चास्मि, कृष्ण म्हणे मनतो मी, तरी का औरावी उर्मी चंचळ मनाची. ऐसे कृष्ण का बोलिला, साधन मार्ग दाखविला, खडे मांडुनी शिकविला ओ नामाजेवी. ऐसा आहे वाक्यभेद, सर्व जाणे तो गोविंद, देहबुद्धीचा विवाद कामा नये. वेदशास्त्र श्रुती स्मृती, तेथे वाक्यभेद पडती, ते सर्वही निवडती सद्गुरूचे निवचने. वेदशास्त्रांचे भांडण, शस्त्रे तोडी ऐसा कोण, हे निवडेना साधुविण कदा कल्पांती. पूर्वपक्ष आणि सिद्धांत, शास्त्री बोलिला संकेत, याचा होय निश्चितार्थ साधुमुखे. एरवी वादाची उत्तरे, एकाहुनी एक थोरे, बोलू जाता अपारे वेदशास्त्रे. म्हणून वादविवाद, सांडून कीजे संवाद, तेणे होय ब्रह्मानंद स्वानुभवे. एके कल्पनेचे पोटी, होती जाती अनंत सृष्टी, तया सृष्टीची गोष्टी साच केवी. कल्पनेचा केला देव, तेथे झाला दृढभाव, देवालागी येता खेव, भक्त दुखे दुखवला.
पाषाणाचा देव केला, एके दिवशी भंगोनी गेला, तेणे भक्त दुखवला, रडे पडे आक्रंदे. देव हरपला घरी, एक देव नेला चोरी, एक देव दुराचारी फोडिला बळे. एक देव जापणीला, एक देव उदकी टाकीला, एक देव नेऊन घातला पायांतळी. काय सांगो तीर्थमहिमा, मोडोनी गेला दुरात्मा, थोर सत्व होते तेमा, काय झाले कळेना. देव घडिला सोनारी, देव ओतीला ओतारी, एक देव घडिला पाथरी पाषाणाचा. नर्मदा गंडका तीरी, देव पडिले लक्षवरी, त्यांची संख्या कोण करी असंख्यात गोटे. चक्रतीर्थी चक्रांतित, देव असती असंख्यात, नाही मनी निश्चितार्थ एक देव. बाण तांदळे ताम्रनाणे, स्फटिक देवारा पूजणे, ऐसे देव कोण जाणे खरे की खोटे. देव रेशिमाचा केला, तोही तुटोनिया गेला, आता नवा नेम धरिला मृतिकेच्या लिंगाचा. आमचा देव बहुसत्य, आम्हास अकांती पावत, पूर्ण करी मनोरथ सर्व काळ. आता याचे सत्व गेले, प्राप्त होते ते झाले, प्राक्तन नवचे पालटिले ईश्वराचेनी. धातू पाषाण मृतिका, चित्रलेप काष्ठ देखा, तेथे देव कैसा मूर्खा भ्रांती पडली. हे आपुलाली कल्पना, प्राक्तना ऐसी फळे जाणा, परी त्या देवाची या खुणा वेगळ्याची. श्लोक. नानाशास्त्र विदोलोका, नाना दैवत पूजका, आत्मज्ञानम विना पार्थ सर्व कर्म निरर्थक. म्हणून हे माया भ्रमणे, सृष्टी मिथ्या कोठी गुणे, वेदशास्त्रे पुराणे ऐसीच बोलती. साधू संत महानुभाव, त्यांचा ऐसाची अनुभव, पंचभूतातीत देव सृष्टी मिथ्या. सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देव तत्वता आदियंती.
ऐसा सर्वांचा निश्चयो, यदर्थी नाही संशयो, व्यतिरेक आणि अन्वयो कल्पना रूप. एके कल्पनेचे पोटी बोलिजेती अष्टसृष्टी, तये सृष्टीची गोष्टी सावध ऐका. एक कल्पनेची सृष्टी, दुसरी शाब्दिक सृष्टी, तिसरी प्रत्यक्ष सृष्टी जाणती सर्व, चौथी चित्रलेप सृष्टी, पाचवी स्वप्नसृष्टी, सहावी गंधर्व सृष्टी, ज्वर सृष्टी सातवी, आठवी दृष्टिबंधन, ऐशा अष्ट सृष्टी जाण, यामध्ये श्रेष्ठ कोण सत्य मानावी. म्हणून सृष्टी नाशिवंत, जाणती संत महंत, सगुण भजावा निश्चित निश्चया लागी. सगुणाचेनी आधारे, निर्गुण पाविजे निर्धारे, सारासार विचारे संत संगे. आता असो हे बहुत, संत संगे केले नेमस्त, एरवी चित्त दुश्चित्त संशयी पडे. तव शिष्ये आक्षेपिले, सृष्टी मिथ्या ऐसे कळले, परी हे दृश्य अवघेची नाथिले, तरी दिसते का? दृश्य प्रत्यक्ष दिसते, म्हणून सत्यची वाटते, यासी काय करावे ते सांगा स्वामी. याचे प्रत्युत्तर भले, पुढिले समासी बोलिले, श्रोती श्रवण केले पाहिजे पुढे. एवं सृष्टी मिथ्या जाण, जाणोनी रक्षावे सगुण, ऐसी हे अनुभवाची खूण अनुभवी जाणती. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे सृष्टीकथा निरूपण नाम समास सहावा. जय जय रघुवीर समर्थ.